ठरलं तर मग या मालिकेच्या आठ मेच्या भागामध्ये फायनली ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो ती गोष्ट सत्यात उतरलेली आहे. सायलीने अर्जुनवरील प्रेम एक्सेप्ट केलेलं आहे. इकडे आता अर्जुन विचारत असतो, काय झालं मिसेस सायली, म्हणजे तुम्ही खाली शपथ का घेतलीत की आपलं लग्न खरं आहे म्हणून? यावरती सायली म्हणते, सर तुम्हीच म्हटलात ना, म्हणजे आपण देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न केलेलं आहे, लोकांना वाटलं पाहिजे ना की हे लग्न खरं आहे, म्हणूनच आपण असं लग्न केलं होतं ना, आणि तेच मी बोलले. अर्जुन म्हणतो, हो तुम्ही बरोबर बोललात, पण नंतर दुसरी शपथ घेतलीत ती, ज्या वेळेला तुम्ही दुसरी शपथ घेतलीत ते काय होतं? यावरती सायली म्हणते, सर म्हणजे मला काहीच आठवत नाही आहे, पूर्णाजी खूपच फोर्स करत होत्या आणि त्यामुळे मला खरंच कळलं नाही मी काय बोलते आहे ते, सर खरंच मला आठवत नाही आहे. आता अर्जुन विचार करतो, नक्की ह्यांचं झालंय तरी काय, म्हणजे ह्या जे बोलतायत आत्ता ते खरं की आधी बोलत होत्या ते खरं? आता अर्जुनला काहीच कळत नाही. जसं अर्जुनला काही कळत नाही तसंच सायलीला सुद्धा काहीच कळत नसतं की आपण काय करतोय ते. त्यावरती अर्जुन विचारच करत बसतो की यांनी दुसरी शपथ घेतली की माझ्यावरती प्रेम आहे म्हणून, आणि सायली पण तोच विचार करते आणि सगळ्या गोष्टी आठवते की मी अशी कशी शपथ घेतली की माझ्या अर्जुन सरांवरती प्रेम आहे म्हणून. अर्जुन म्हणतो, ठीक आहे तुम्ही गडबडला होतात ना, असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघं ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात. इकडे पूर्णाजी चिडलेली असते आणि तोपर्यंत चैतन्यासोबत तिचा फोन होतो आणि आता आता इकडे प्रिया विचारत असते, पूर्णाजी सांग ना काय बोलला चैतन्य, चैतन्य बोलला ना की ह्यांचं लग्न खोटं आहे म्हणून? यावरती पूर्णाजी म्हटला, तो सांगितलंय की खरं आहे लग्न हे सगळं, तुम्ही काय हे सगळं करताय, माझ्या चांगुलपणाचा फायदा घेताय का तुम्ही? यावरती प्रिया म्हणते, नाही का पूर्णाजी. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघा तुम्ही दोघींनी मला भरीच पडलत आणि या सगळ्यांच्या समोर तुम्ही मला खोटं ठरवलं म्हणून हे सगळं घडतंय. हे बघा माझं तुमच्या दोघींवरती पण प्रेम आहे, पण माझ्या प्रेमाचा गैरफायदा अजिबात घेऊ नका. चैतन्य मला म्हटला की त्याचं बोलणं झालेलं आहे, हे लग्न त्याच्या समोर झालंय आणि अर्जुन आणि सायली यांचं एकमेकांवरती खरं प्रेम आहे, असं म्हणत पूर्णाजी दोघींनाही दटावते आणि यापुढे माझे कान भरण्याचा प्रयत्न करू नका, माझ्या नातवाबद्दल आणि सुनेबद्दल हे असं काही मी ऐकून घेणार नाही, तन्वी चल निघ इथून, असं म्हणत पूर्णाजी पहिल्यांदा प्रियाला चांगलीच ओरडत असते आणि अर्जुन सायलीची बाजू घेऊन प्रियाला बोलत असते. प्रिया विचार करते, काय घडलं हे, मग मला साक्षी बोलली होती ते काय होतं? इकडे आता सायली रूम आवरत असते. त्यावेळेला अर्जुन ऑफिसला निघालेला असतो आणि तो सायलीला सांगत असतो, मिसेस सायली आज ना क्लायंटसोबत माझी मीटिंग आहे, त्यामुळे मी तिकडेच जेवण घेणार आहे. असं म्हणत असताना सायलीचं काही लक्ष नसतं. अर्जुन बरंच काही तिला सांगत असतो पण सायलीचं लक्ष नसतं. सायली मात्र आपल्याच तंद्रीमध्ये असते. मग अर्जुनला आठवतं कालची गोष्ट.
कदाचित ह्या कालच्याच गोष्टीचा विचार करत असतील, पण खरंच काल ह्यांनी शपथ का बरं घेतली होती, असं काय घडलं असेल? अर्जुनला पुन्हा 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 त्याच गोष्टीचं प्रश्न पडलेला असतो आणि तोच प्रश्न सायलीला पडलेला असतो. काल असं झालं तरी काय, मी का बरं शपथ घेतली? सायली पण तोच विचार करत असते. दोघं जण पुन्हा कन्फ्यूज असतात आणि पुन्हा तोच विषय आठवून गप्प बसतात. आणि आता अर्जुन ऑफिसला जायला निघतो. सायली विचार करते, का मी असं काल केलं, का मी शपथ घेतलं? या प्रश्नाचं उत्तर शोधून शोधून तिला सापडतच नसतं. सारखं सारखं ती कालचीच घटना आठवत असते आणि का असं घडलं, का घडलं हेच विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन बाहेर येतो. अर्जुन बाहेर येतो, आपल्या मोबाईलमधलं सिम बदलतो. मोबाईलमधलं सिम बदलून तो चैतन्याला कॉल लावत असतो, जेणेकरून त्याचा नंबर चैतन्याच्या मोबाईलवरच्या डिस्प्लेवरती यायला नको, जेणेकरून साक्षीला समजायला नको, म्हणून नंबर बदलतो आणि तो ताबडतोब चैतन्याला कॉल करतो. आणि चैतन्याला कॉल करत असताना चैतन्याचं लक्ष मात्र अजिबात नसतं. त्याला आठवत असतं ते म्हणजे अर्जुनने कबूल केलेलं सायलीवरचं प्रेम आणि आपण साक्षीला अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सांगून माती खाल्लेलं. हे सगळं आठवल्यामुळे मग मात्र आता चैतन्य अस्वस्थ होत असतो आणि इकडे फोनची रिंग वाजते ते चैतन्याला ऐकूच येत नसतं. आता फोनची रिंग वाजत असते पण त्याच्यावरती अननोन नंबर असल्यामुळे साक्षी त्याला म्हणते, अरे चैतन्य लक्ष कुठं आहे तुझं, हे बघ अननोन नंबर आहे कोणाचा तरी, बघ तरी कोणाचा कॉल आहे, असं म्हणत ती फोन चैतन्याच्या हातात देते. चैतन्य बघतो अननोन नंबर आणि चैतन्य कॉल रिसीव्ह करतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हे बघ माई, मी हा नंबर नवीन घेतलेला आहे, हा नंबर कोणत्या तरी वेगळ्या नावाने सेव्ह कर, माझ्या घरच्यांना आणि फक्त मला एवढ्यांनाच माहिती असेल की मी तुझ्याशी बोलतोय, त्याशिवाय तिसरं कोणत्याही व्यक्तीला कळलं नाही पाहिजे की मी तुझ्याशी बोलतोय, त्यामुळे तू माझा नंबर काहीतरी वेगळा ठेव. यावरती आता इकडे लगेच चैतन्य म्हणतो, हा पंकज बोल, म्हणजे किती दिवसांनी फोन केलास रे, नंबर सेव्ह करतो हा तुझा मी पंकज, असं म्हणत आता मात्र पंकज नावाने चैतन्य तो नंबर सेव्ह करतो. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, काल ना आमच्या घरात खूप मोठा गोंधळ झाला, म्हणजे ना इकडे पूर्णाजीला कसं काय समजलं मला माहीत नाहीये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल. आता पूर्णाजी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सायलीला शपथ घ्यायला सांगत होती आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायलीने चक्क शपथ घेतली की माझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं लग्न खरं आहे. मला ह्या गोष्टी कळतच नाहीये की पूर्णाजीपर्यंत ह्या गोष्टी कशा कळल्या असतील. म्हणजे त्यावेळेला तिकडे तन्वी आली होती खरी, म्हणजे तन्वीने सांगण्याची शक्यता आहे, पण मुळातच तन्वीला कसं माहीत पडेल की आमचं हे लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. आता चैतन्य गडबडतो. खरं तर चैतन्यच हे सगळं सांगितलेलं असतं आणि त्याला हे अर्जुनला बोलायचं असतं, पण बाजूला साक्षी असल्यामुळे त्याला काही काही बोलता येत नसतं. चैतन्य म्हणतो, ठीक आहे पंकज, आपण भेटून बोलूया का? यावरती आता अर्जुन म्हणतो म्हणजे म्हणजे तुला माहिती आहे हे सगळं कोणी घडवलं ते? यावरती मग मात्र लगेचच अर्जुन म्हणतो मला भेटायला येशील? यावर चैतन्य म्हणतो हो, मी तुला लवकरच भेटायला येतोय आणि जे काही आहे ते भेटून बोलूया. अर्जुनला समजतं की तिकडे साक्षी आहे म्हणून चैतन्य बोलू शकत नाहीये, त्यामुळे अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग माझ्या ऑफिसमध्ये भेटायला ये, मला तुझ्याशी बोलायचंच आहे काही करून. काय हा तिढा आहे, कोण हे सगळं करते, मला हे सगळं कळलंच पाहिजे. असं म्हणत अर्जुन चैतन्याला ऑफिसला भेटायला बोलवतो. चैतन्य सुद्धा फोनवरती साक्षीच्या भीतीमुळे काही न सांगता ताबडतोब त्याला भेटायला निघतो. तोपर्यंत इकडे आता कल्पना आणि आता विमल दोघी जणी बोलत असतात. विमल म्हणत असते म्हणजे सायलीताईंचं अर्जुन दादांवरती इतकं नितांत प्रेम आहे आणि ते प्रेम सिद्ध करण्यासाठी त्यांना शपथ का बरं घ्यावी लागते? म्हणजे खरंच आपण तर छोट्या छोट्या गोष्टीमधून पाहतोय ना की त्यांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे ते, मग तरीसुद्धा ही शपथ त्यांना घ्यायला लावते, खरंच खूप कठीण आहे. यावरती लगेचच आता कल्पना म्हणते कसं आहे ना, मला असं वाटतंय पूर्णाजींचा काहीतरी गैरसमज झालाय. अस्मिता म्हणते काही नाही गैरसमज वगैरे, पूर्णाजीला गोड गोड बोलून तुम्ही भुलवलं असेल तरी मला खात्री आहे ना की ह्यांचं एकमेकांवरती प्रेम नाहीये म्हणून. मग सायली आता काहीतरी मध्ये बोलणार तर कल्पना म्हणते सायली तू शांत बस, मीच हिला उत्तर देते, तू कितीही काही ओरडून सांगितलंस ना कानी कपाळी तरी या अस्मिताला समजणार नाही. अस्मिता अगं प्रेम सिद्ध करण्यासाठी काही करायची गरज नसते, छोट्या छोट्या ह्याच्यामधून आपल्याला कळतं की त्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे. ज्या वेळेला अर्जुनचा डबा कधीतरी विसरतो ना तेव्हा माझ्या आधी सायलीच्या लक्षात येतं, माझ्या आधी सायलीच्या लक्षात आल्यामुळे ती धावत पळत जाऊन तो डबा देऊन येते. समजते तुला? ज्या वेळेला महिपतने अर्जुनला किडनॅप केलं होतं तेव्हा स्वतःच्या जीवाची कोणतीही पर्वा न करता सायलीने महिपतच्या तावडीतून अर्जुनला सोडवलं होतं, विसरलीस तू? आणि त्याचबरोबर जेव्हा सायली किडनॅप झाली होती तेव्हा अर्जुनची काय अवस्था होती हे तुला कळतंय? अगं तुला कळत नाहीये की अर्जुन आणि सायली हे एकमेकांसाठीच बनले, त्यांचं एकमेकांवरती नितांत प्रेम आहे. पण हे प्रेम तुला कसं कळणार ना, कारण तुझ्या डोक्यामध्ये ऑलरेडी काहीतरी असतं, त्यामुळे तुला हे प्रेम दिसणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे माणूस आपला आनंद विसरून दुसऱ्या आनंदासाठी जगतो त्यालाच प्रेम म्हणतात, आणि आपला विचार न करता दुसऱ्याचा पुढच्याचा विचार करतो त्यालाच प्रेम म्हणतात. आणि हे प्रेम अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये मला नितांत दिसतं. अस्मिता, यापुढे त्यांच्या प्रेमावरती जर तू संशय घेतलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत कल्पना अस्मिताला चांगलीच सुनावते आणि खडसावत तिला आता पुन्हा या सगळ्यामध्ये तू पडू नकोस, नाहीतर तुझं काही खरं नाही असं थोडक्यात सांगते. अस्मिता म्हणते बरोबर आहे, मी काही म्हणते ते तुम्हाला कळणारच नाही ना. आता अस्मिता आणि कल्पनाचं हे बोलणं सायली ऐकत असते आणि सायलीला खऱ्या अर्थाने सकाळपासून पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं की काल आपण देवाची खोटी शपथ घेतलीच नव्हती.
जी शपथ घेतली होती ती खरीच घेतली होती. त्यामुळे सायली इतकी खुश होते की अर्जुन सरांच्या मी खरंच प्रेमात पडले आणि आज तिला या सगळ्याचं उत्तर मिळालेलं असतं. तिला याचं उत्तर मिळालं असल्यामुळे सायली आता आनंदातच आपल्या रूममध्ये जायला निघते. सायली ज्या वेळेला रूममध्ये जायला निघते, कल्पनाला वाटतं की सायली रागवली आहे किंवा सायलीला काहीतरी वाईट वाटले म्हणून ती अशीच रूममध्ये चालले. मग ज्या वेळेला सायली पायऱ्या चढत असते तेव्हा कल्पना तिला आवाज देते, सायली सायली थांब ना. पण सायली इकडे तिकडे बघतच नाही, ती थेट वरती जाते. कल्पनाला वाटतं की हिला वाईट वाटलंय, हिला काहीतरी राग आलाय, पण सायलीला मात्र प्रश्नाचं उत्तर मिळाल्यामुळे एखादं कोडं सुटावं तसं तिचं आयुष्याचं कोडं सुटलेलं असतं आणि तेचमुळे ती हसत हसत वरती चाललेली असते. कल्पना वाट वाटतं की सायली खूप दुखावलेली आहे, अस्मिताच्या बोलण्यामुळे सायलीला वाईट वाटलंय. मग मात्र कल्पना सायली सायली असा आवाज देऊन तिला थांबवत असते, पण सायली थांबत नाही. मग कल्पना अस्मितावरती चिडते, अस्मिता काय केलंस हे, तू सायलीला दुखावलंस, तुझ्यामुळे हे सगळं झालं. अगं तुला साधं समजत नाही का की त्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आता हे प्रेम दोघं जण एकमेकांच्या सोबत जगतायत, तू का त्यांच्यामध्ये येतेस, असं म्हणत कल्पना अस्मिताला चांगलीच दटावते. इकडे सायली आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती दाराची कडी घालते आणि आता तिला तिच्या प्रश्नांचं उत्तर मिळालेलं असतं की आपण अर्जुन सरांवरती प्रेम करत आहे. मग तिला छोट्या छोट्या गोष्टी आठवतात की ज्या गोष्टींबद्दल तिला आश्चर्य वाटत असतं की आपण या गोष्टी कशा काय केल्या. त्याच गोष्टींचा उलगडा क्षणात तिला झालेला असतो की आपण त्यावेळेला अशा गोष्टी केल्या कारण आपण अर्जुन सरांच्या नितांत प्रेमात होतो. आता मात्र सायलीला तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतात आणि आता अर्जुन सोबतच्या प्रेमाची मनातल्या मनात तिने कबुली दिलेली असते. म्हणूनच अर्जुन सरांसोबतचे हे छोटे छोटे क्षण आपण इतके एन्जॉय करत होतो आणि या छोट्या क्षणांमध्ये इतकं जगत होतो. फायनली सायली मनाशी कबूल करते, हो मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडलेली आहे, हो मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले. आणि अर्जुन तिची घेणारी काळजी, अर्जुनने तिच्यासाठी केलेलं जेस्चर, हे सगळं सगळं तिला आठवत असतं आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि आपल्या मनाशी तिने हे प्रेम कबूल केलेलं असतं. आता मात्र अर्जुन आणि सायली या दोघांनीही एकमेकांचं प्रेम कबूल केलेलं आहे. सायली विचार करत असते की नाही, आत्तापर्यंत मी खूप चुकीचे होते, मला विचार पडत होता की मी हे सगळं का केलं, आता माझ्या मनाने कबुली दिलेली आहे, मधुभाऊंनी पण कबुली दिलेली आहे, मधुभाऊंनी पण मला सांगितलेलं आहे की हो सायली तू प्रेमात पडलेली आहेस, म्हणजे तुझी मैत्रीण प्रेमात पडलेली आहे, कारण तिने आपली गोष्ट मैत्रिणीची गोष्ट म्हणून सांगितलेली असते. सायली खूप खुश होते आणि विचार करते, मी खरंच अर्जुन सरांच्या प्रेमात पडले, खरंच अर्जुन सरांच्या प्रेमात पडले. सायलीला किती लाजू काय लाजू असं झालेलं असतं आणि ती सारखी सारखी आपलं प्रेम व्यक्त करत असते. अर्जुनचा फोटो हातात घेत असते, अर्जुन सर मी तुमच्या प्रेमात पडले, ज्या प्रश्नांचं उत्तर मला इतके दिवस मिळत नव्हतं त्या प्रश्नांचं उत्तर मला आत्ता मिळालेलं आहे.
खरंच मी तुमच्या प्रेमात पडले, खरंच मी तुमच्या प्रेमात पडले. एक ना शंभर वेळा सायली हेच वाक्य दहा वेळा बोलत असते. आणि फायनली आतापर्यंत मालिकेतला सगळ्यात उत्कृष्ट क्षण आलेला असतो ते म्हणजे अर्जुन आणि सायली या दोघांनाही आपापल्या प्रेमाची जाणीव झालेली असते. आता फक्त वाट असते ती म्हणजे एकमेकांमध्ये प्रेम व्यक्त करण्याची आणि ते सुद्धा क्षण जवळ येणार असतो, कारण अर्जुनला सायलीने घेतलेली शपथ ही किती खरी आहे हे समजल्यामुळे आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण प्रेमाच्या बंधनात बांधले गेलेले असतात. तोपर्यंत इकडे आता प्रियाचं तोंड घशी पडल्यामुळे पहिल्यांदा तिला पूर्णाजीकडून ओरड मिळाल्यामुळे प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो आणि तोच जाब विचारायला ती आता साक्षीकडे येते. साक्षीकडे आल्यावरती ती म्हणते, तुला माहिती आहे का चैतन्याने तुला मूर्ख बनवलंय, काही नाही त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वगैरे, त्यांचं एकमेकांवरती नितांत प्रेम आहे, तुला ही गोष्ट समजायला पाहिजे साक्षी. अगं तुला कळतंय का चैतन्य तुझ्याशी खोटं बोललेलं आहे. म्हणजे मी त्यावेळेला तिकडे गेले ना तेव्हा तिने तिने ना शपथ घेतली होती, ती कधीही देवाची शपथ खोटी घेत नाही, मी तिला आश्रमापासून ओळखते ना, पण तिने देवाची शपथ घेतली आणि देवाची शपथ घेऊन सांगितलं की तिचं प्रेम खरं आहे. यावर ती साक्षी म्हणते काय, पण चैतन्याने मला सांगितलं की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. यावरती प्रिया म्हणते चैतन्य तुझ्याशी खोटं बोलला असेल, कारण मला माहितीये ना मी तिला चांगली ओळखते, ती देवाची शपथ कधी कधी खोटी घेत नाही, तुला चैतन्याने फसवलंय. यावरती साक्षी म्हणते तिने देवाची शपथ घेऊ दे नाहीतर अजून कोणाची शपथ घेऊ दे, चैतन्य जे बोललाय ना तेच खरं आहे, चैतन्याने मला जे सांगितलं ना तेच खरं आहे, त्यांचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. यावरती प्रिया म्हणते काय, मग तिकडे का सगळं असं घडलं? मग मात्र साक्षी सुद्धा गडबडते की हे काय आहे, चैतन्याने मला सांगितलेलं सगळं सत्य आहे, पण मग इकडे कसं काय शपथ वगैरे झाली? आणि प्रियाला ती पटवून देते की हे सगळं खोटं आहे, सायलीने खोटी शपथ घेतलेली आहे, चैतन्याने जे बोललंय तेच खरं आहे. आता इकडे अर्जुनला चैतन्य भेटायला येतो. चैतन्य भेटायला आल्यावरती अर्जुनला तो म्हणतो, अर्जुन मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. अर्जुन म्हणतो अरे मला पण कळत नाहीये की हे साक म्हणजे कसं काय तन्वीला कळलं, तन्वीने येऊन पूर्णाजीला सांगितले शंभर टक्के, पण तन्वीला हे कळलं कसं? यावरती मान खाली घालत चैतन्य म्हणतो मला माफ कर अर्जुन, म्हणजे मैत्रीमधला हा नियम मी विसरलो, तुझं सिक्रेट मी ना साक्षीला सांगून बसलो, खरंच मला माफ कर अर्जुन. यावरती अर्जुन म्हणतो काय आहे हे वेड्यासारखं तुझं, म्हणजे तू कसा काय माझा विश्वास करू शकतोस, तू माझा मित्र आहेस ना, एक मित्र म्हणून माझं सिक्रेट मी तुला सांगितलं होतं ना, मग तू माझा विश्वासघात केलास. चैतन्य म्हणतो हो अर्जुन, मी खरंच तुझा विश्वासघात केला, मला तू खरंच माफ कर. म्हणजे खरं सांगू का तर जी अवस्था कुणालची झाली ना तीच मला माझी करून घ्यायला पाहिजे, असं म्हणत चैतन्य जीव देण्याची गोष्ट करतो. मग मात्र अर्जुन चिडतो, खाडकन चैतन्याच्या एक थोबाडीत देतो आणि काय बोलतोयस तू, माझा एक मित्र मी गमावलेला आहे, दुसरा मित्र मला गमवायचा नाहीये. वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस, तू माझा जीव की प्राण आहेस, तू वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस असं म्हणत अर्जुन त्याला मिठी मारतो. चैतन्याने जीव द्यायची गोष्ट केल्यामुळे अर्जुनला एक मित्र गमावलाय, दुसरा गमवायचं नसतं, पण त्याचबरोबर साक्षीला सांगितलेलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य याबद्दलची चिंता पण असते, कारण साक्षी या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या सत्याचा कसा उलटा सुलटा काहीही वापर करू शकते हे मात्र अर्जुन आणि चैतन्य या दोघांनाही माहिती असतं. याच कारणासाठी दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. आणि तोपर्यंत सायलीला स्वतःच्या प्रेमाची जाणीव झाल्यामुळे सायली आता खूप आनंदात असते आणि इकडे तिकडे बागडत असते. आई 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 मी खूप खुश आहे, आई मी खूप खुश आहे असं ओरडत असते. कल्पना म्हणते काय झालं सायली, अशी इतकी का खुश आहेस? सायली म्हणते आज मला इतकं छान वाटते नाही असं म्हणत ती कल्पनाला मिठी मारते, इकडे तिकडे फिरत असते. सायलीने अखेर आपल्या मनातील प्रेम व्यक्त केलेलं असतं, आपल्या मनातील प्रेम कबूल केलेलं असतं आणि त्यामुळे मालिकेमध्ये एक रंजक वळण आलेलं असतं.